नमस्कार. Sanjay Gandhi निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची बातमी आपण घेऊन आलेलो आहोत. तालुक्यांची यादी आपण पाहणार आहोत. या तालुक्यांच्या यादीची तिसरी लिस्ट जी आहे तर ती अधिकृत लिस्ट आपल्याकडे प्राप्त झालेली आहे आणि या यादीमध्ये जवळजवळ बऱ्याच तालुक्यांचा समावेश आहे आणि या तालुक्यांना जे आहे तर ते कोणत्या तारखेला पैसे मिळणार आहे हे आपण जाणून घेणार आहोत. मला आज 1 तारीख तसेच 2 तारीख या 2 दिवसामध्ये बरेच फोन आलेले आहे आणि बऱ्याच लोकांचा कॉमन प्रश्न होता की सर, आमच्या तालुक्यात पैसे कधी येणार? तर यावरती उत्तर म्हणून आपण आता तिसरी यादी जी आहे तर ती तालुक्यांची आलेली आहे आणि ती यादी आता आपण सविस्तर समजून घेणार आहोत. परंतु त्याआधी जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच प्रकारची अधिकृत आणि विश्वसनीयतेची जी माहिती आहे तर ती आपण नेहमी तुम्हाला देत असतो. त्याचबरोबर जर तुमच्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर ते नक्की कमेंट बॉक्समध्ये विचारा. त्या प्रश्नांची देखील सविस्तर उत्तरे आपण नेहमी देत असतो. या आधीच्या व्हिडिओमध्ये तुम्ही विचारलेल्या मुख्य प्रश्नांची उत्तरे आपण दिलेली आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की तो व्हिडिओ बघा. चला, वेळ न गमावता आता आपण या व्हिडिओला सुरुवात करूया. आता बघा, पुढील तालुक्यांचा समावेश आहे ज्या तालुक्यांना 6 ऑगस्ट रोजी जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. तर बघा, 6 ऑगस्ट रोजी मिळणाऱ्या तालुक्यांमध्ये प्रामुख्याने धुळे तालुक्याचा समावेश आहे, साक्री तालुक्याचा समावेश आहे, त्यानंतर शिरपूर तसेच सिंदखेड या 4 तालुक्यांना जे आहे तर ते 6 ऑगस्टला पैसे मिळणार आहे. उर्वरित देखील बरेच तालुके आहे ज्यांची माहिती आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओ जवळजवळ मोठा होण्याची शक्यता आहे. आता किती मिनिटाचा व्हिडिओ होईल हे मी आत्ताच सांगू शकत नाही, परंतु जर तुम्हाला तुमच्या तालुक्याचं नाव जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. ठीक आहे. आता बघा, या तालुक्यांना 6 तारखेला पैसे मिळणार आहे. आता पुढील कोणते तालुके आहे ते देखील आपण पाहूया, ज्या तालुक्यांमधून बरीच आपली श्रोता आहे, ज्यामध्ये अहेरी तालुक्याचा समावेश आहे, तसेच आरमोरी या तालुक्याला देखा बघा 6 तारखेला पैसे मिळणार आहे. अहेरी आणि आरमोरी या 2 तालुक्याला देखील 6 तारखेला पैसे मिळणार आहे. भामरागड तालुक्याला 7 तारखेला पैसे मिळणार आहे. एक दिवस उशिरा जे आहे तर ते भामरागड तालुक्याला पैसे मिळणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे चामोर्शी. चामोर्शी तालुक्याला देखील 6 तारखेला पैसे मिळणार आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे तो आहे अत्यंत महत्त्वाचा तालुका आहे आणि त्याला जो आहे तर तो धानोरा तालुक्याला बघा 8 तारखेला पैसे मिळणार आहे. थोडे उशिरा पैसे धानोरा तालुक्याला मिळणार आहे.
पुढील तालुका आहे वडसा तालुक्या. वडसा तालुक्याला 10 तारखेच्या नंतर पैसे मिळण्याची शक्यता आहे, कारण येथील DBT activate लोकांची नसल्यामुळे 10 तारखेच्या नंतर पैसे मिळेल. गडचिरोली पूर्व पश्चिम, गडचिरोली शहर या विभागामध्ये जे आहे तर ते 8 ते 10 तारीख दिलेली आहे. 8 ते 10 तारीख या 2 दिवसामध्ये गडचिरोली पूर्व पश्चिम आणि गडचिरोली शहरामध्ये पैसे जे आहे तर ते जमा होणार आहे. त्यानंतर कोरची तालुका आहे. कोरची तालुका तसेच कुरखेडा या 2 तालुक्याला 6 तारीख जी आहे तर ती दिलेली आहे. त्यानंतर मुलचिरा ही जी तहसील आहे यामध्ये 4 तारखेपासूनच वितरणाची सुरुवात जी आहे तर ती होणार आहे. त्यानंतर सिरोंचा तालुक्याला 6 तारखेला जे आहे तर ते लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा केले जाणार आहे. तर हे गडचिरोली विभागातील तालुके होते आणि गडचिरोली विभागातील लाभार्थ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. आता आपण कुठल्या तालुक्यातून आहात तो नक्की आपला कमेंट करून तालुका सांगा, जेणेकरून आम्हाला माहिती होईल की तुम्ही महाराष्ट्रातील या विभागातून आपला व्हिडिओ पाहत आहात. जवळजवळ 25 लाख लोकांपर्यंत आपण पोहोचलेलो आहोत आणि हे तुमच्यामुळे शक्य झालेलं आहे. त्यासाठी तुम्हीच खूप प्रयत्न केलेला आहे, इतरांपर्यंत व्हिडिओ पाठवलेला आहे. तसाच हा देखील व्हिडिओ इतर लाभार्थ्यांपर्यंत पाठवायला विसरू नका, जसं की तुमचं WhatsApp group असेल, फेसबुक असेल. चला गप्पा न मारता पुढील तालुक्यांची यादी पाहूया. त्यामध्ये अंबेजोगाई तालुक्याचा समावेश आहे, त्यानंतर अर्जुनी मोरगाव या तालुक्याचा समावेश आहे, त्यानंतर देवरी तालुक्याचा देखील समावेश आहे, गोंदिया तालुक्याचा समावेश आहे. या सर्व तालुक्यांना, ज्या ज्या तालुक्यांचं आता मी नाव घेतलं आहे या सर्व तालुक्यांना 7 तारखेला पैसे मिळणार आहे. या सर्व तालुक्यांना 7 तारखेला पैसे मिळणार. आता उर्वरित तालुक्यांना बघूया. त्यामध्ये गोरेगाव तालुका आहे, सडक अर्जुनी तालुका आहे, तसेच साखरा तालुका आहे, त्यानंतर तिरोरा या तालुक्यांना 10 तारखेच्या आत पैसे मिळेल. या ज्या सर्व गोंदिया विभागातील जे सर्व तालुके आहेत तर यांची माहिती पूर्णपणे उपलब्ध झालेली नाही, त्यामुळे कदाचित थोडी यामध्ये चूक देखील होऊ शकते. चूक म्हणजे कमी जास्त होण्याची शक्यता आहे. ठीक आहे, तर 10 तारखेच्या आत तुम्हाला जे आहे तर ते पैसे मिळून जातील, ज्या मी तालुक्यांची नावे आता घेतलेली आहेत त्या तालुक्यांना. चला पुढील देखील तालुके पाहणं अत्यंत महत्त्वाचं आहे, कारण एकाच जिल्ह्यातील श्रोते आपल्याकडे नाही तर बरेच जे आहेत तर ते आहेत. बघा पुढील तालुक्यांची माहिती आपण पाहूया, ज्यामध्ये औंढा नागनाथ याला 4 तारखेपासून प्रक्रिया सुरू होणार आहे अशी माहिती मिळते आहे. हिंगोली तालुका आहे ज्याला 6 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहे अशी माहिती मिळते आहे. कळंब तसेच सोनेगाव तसेच वसमत या तालुक्यांना 7 ते 8 हे 2 दिवस देण्यात आलेले आहे. 7 ते 8 तारखेला या जे आहे तर ते तालुक्यांना पैसे मिळून जातील. आता बघा, जवळजवळ बऱ्याच तालुक्यांना 5 ते 6, 6 ते 7 अशी तारीख दिलेली आहे. त्यामुळे जर एखाद्या लाभार्थ्यांना एका दिवशी पैसे आले नाही, म्हणजे आपण 6 तारीख दिली आणि 6 तारखेला आले नाही, तर त्या लाभार्थ्याला 7 तारखेला जे आहे तर ते पैसे येऊन जाईल. त्यामुळे काही चिंता करण्याचं कारण नाही, कुणीही म्हणजे चिंता करू नका, तुम्हाला पैसे निश्चित येतील. आता पुढील देखील तालुके आपण पाहूया, जे तालुके अत्यंत महत्त्वाचे आहे आणि बरीच श्रोता या तालुक्यातून देखील आहेत. आता पुढील 15 तालुक्यांची यादी आपल्याकडे आहे, ज्या तालुक्यांना 10 तारखेच्या आत कधी देखील पैसे येऊ शकतात. 10 तारखेच्या आत म्हणजे 9 तारखेला असेल, 8 तारखेला असेल, अशा कधी पण या 10 तारखेच्या आत या तालुक्यांना पैसे येऊ शकतात. यामध्ये पुढील तालुका आहे अंमळनेर तालुका आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे अत्यंत महत्त्वाचा तो तालुका आहे चाळीसगाव तालुका आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे भोटगाव, भदगाव असं काहीतरी आहे, BHADG Bhadgaon असा तालुका आहे. त्यानंतर भुसावळ तालुका आहे, ज्याला 10 तारखेच्या आत पैसे येणार आहे. त्यानंतर बोडाव असा तालुका आहे. त्यानंतर चाळीसगाव मी सांगितलेला आहे. त्यानंतर चोपडा तालुका आहे. त्यानंतर धरणगाव तालुका आहे. त्यानंतर एरंडेल तालुका आहे. त्यानंतर जळगाव, तसेच पुढील जामनेर, तसेच पुढील जो तालुका आहे तो आहे मुक्तांगनगर, त्यानंतर पाचोरा, तसेच पारला या तालुक्यांना 10 तारखेच्या आत जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. येवला आणि रावेर या देखील तालुक्याचा यामध्ये समावेश आहे. तर या तालुक्यांना मी ज्या तालुक्यांची तुम्हाला नावे सांगितलेली आहे, माझ्याकडून नाव घेताना कदाचित चुकू शकेल, परंतु माहिती अधिकृत आहे, माहिती खरी आहे. तर या तालुक्यांशी जेव्हा आम्ही संपर्क साधला तेव्हा त्यांनी सांगितलं की आम्ही 10 तारखेच्या आत कधी पण पैसे देऊ. तर बघा, या तालुक्यांनी सांगितलं की आम्ही 10 तारखेच्या आत कधी पण पैसे देऊ, त्याप्रमाणे त्या तालुक्यांना 10 तारखेच्या आत जे आहे तर ते पैसे मिळणार आहे. आता पुढील देखील बरेच तालुके आहेत, त्या तालुक्यांची माहिती आपल्याला पाहायची आहे, त्यामुळे तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुढील तालुक्याचं नाव आपण पाहूया, ज्यामध्ये भिवापूर तालुक्याचा समावेश आहे, ज्याला 7 तारखेला पैसे मिळणार आहे. हिंगणा तालुक्याला 4 तारखेपासून प्रक्रिया सुरू होणार आहे. त्यानंतर कळमेश्वर, नागपूर विभागातील कळमेश्वर तालुक्याला 8 तारखेपासून पैसे मिळण्यास सुरुवात होणार आहे.
कामठी जी तालुका आहे त्याला 8 तारीखच दिलेली आहे. त्यानंतर काटोल तालुका आहे, दुर्मिळ तालुका, याला देखील 7 तारखेला पैसे मिळणार आहे. कुशी तालुका आहे ज्याला देखील 7 तारखेला पैसे मिळणार आहे. मौदा तसेच नागपूर रुरल या विभागाला 8 तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे येणार आहे. तसेच नागपूर अर्बन तसेच नरखेड या तालुक्याला 7 तारीख जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. त्यानंतर परसोनी तालुका आहे, त्यानंतर रामटेक तालुका, या 2 तालुक्यांना 8 तारीख जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. सावनेर तालुक्याला 4च तारीख देण्यात आलेली आहे, थोडं लवकर प्रक्रिया सुरू होईल. उमरेड तालुक्याला बघा, उमरेड तालुक्याला 10 तारखेच्या आत कधी देखील पैसे जमा होऊ शकतात. आता उमरेड तालुक्याने माहिती दिलेली नाही, त्यामुळे त्यांनी एवढं सांगितलं की 10 तारखेच्या आत आम्ही लाभार्थ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करू. तर बघा, नागपूर विभागातील तालुक्यांची ही माहिती आपण पाहिलेली आहे. आता बघूया पुढील जो विभाग आहे तो नांदेड विभाग आहे. नांदेड विभागातील कोणत्या तालुक्यांना किती तारखेला पैसे मिळणार आहे. नांदेड विभागातील आपल्याकडे 15 तालुक्यांची माहिती प्राप्त झालेली आहे. 16 तालुके जवळजवळ येतात, परंतु 15 तालुक्यांची माहिती प्राप्त झालेली आहे. अर्धापूर तालुक्याला 5 तारीख देण्यात आलेली आहे. भोकर तालुका आहे ज्याला 4 तारीख देण्यात आलेली आहे. त्यानंतर बिलोली तालुका आहे ज्याला 4 तारीख देण्यात आलेली आहे. देगलूर तालुक्याला 7 तारीख देण्यात आलेली आहे. त्यानंतर धरणबाद असा काहीतरी तालुका आहे ज्याला देखील 7 तारीख देण्यात आलेली आहे. त्यानंतर हदगाव तालुक्याला देखील 7 तारीख देण्यात आलेली आहे. त्यानंतर हिम्मतनगर या तालुक्याला 10 तारीख देण्यात आलेली आहे, थोडे उशिरा पैसे येतील. त्यानंतर कांधर तालुक्याला 7 तारीख देण्यात आलेली आहे. किनवट तालुक्याला 8 तारीख देण्यात आलेली आहे. लोहा या तालुक्याला जी आहे तर ती 9 तारीख देण्यात आलेली आहे. माहूर तालुक्याला तसेच मुदखेड या 2 तालुक्याला 7 तारीख देण्यात आलेली आहे. त्यानंतर पुढील जो तालुका आहे नांदेड पूर्व आणि नांदेड पश्चिम याला 7च तारीख देण्यात आलेली आहे. त्यानंतर उमरी जो तालुका आहे तर याची माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली नाही. उमरी तालुक्याची माहिती आपल्याकडे अद्यापही उपलब्ध झालेली नाही, त्यामुळे आपण पुढे माहिती उपलब्ध झाली तर पुढील व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर बघा, एवढ्या तालुक्यांची माहिती आज आपल्याकडे उपलब्ध होती. पुढील तालुक्यांची माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामुळे जर अजूनही आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल आणि पुढील तालुक्यांची माहिती पाहायची असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, बाय बाय.